जय राम जय जय राम. सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांची प्रवचने म्हणजे जणू वेदमंत्रच. श्री महाराजांनी प्रत्येक दिवसाच्या प्रवचनाबरोबर बोधवचनही सांगितले आहे. या बोधवचनांचा विस्तार एक तत्वनाम या पुस्तकात लीलया स्पष्ट केला आहे. लेखक आहेत रामभक्त श्री रम भ कुलकर्णी. या श्रीरामनाम मंत्रित पुस्तकातील आजच्या बोधवचनाचे अभिवाचन मी डॉक्टर सौ शिल्पा कुलकर्णी तुम्हा सर्व भक्तांना सादर नमस्कार करून करीत आहे. आज दिनांक 12 मार्च. आजचे बोधवचन. प्रपंचात सर्वाकरिता सर्व करावे, पण मनात मात्र मी रामाचा आहे ही अखंड आठवण ठेवावी, म्हणजेच त्याच्या नामात राहावे. श्रीराम. प्रपंचात अनेक व्यवधानं सांभाळावी लागतात. उद्योग व्यवसाय, मुले बाळे, त्यांचं शिक्षण, आरोग्य, आतिथ्य, कौटुंबिक व सामाजिक संबंध, दैनंदिन व्यवहार, सणवार, विवाहादी मंगलकार्ये, आप्तेष्टांचे वियोग, नैसर्गिक आपत्ती इत्यादी एक ना अनेक व्यवधानं असतात. यामध्ये सगळं आयुष्य कसं संपतं हे कळत नाही आणि हाती काहीही लागत नाही. मनुष्य योनी ही जीवाच्या मुक्तीसाठी ईश्वराने दिलेली सुवर्णसंधी आहे हे आपण विसरतो आणि धान्य टाकून कोंडा गोळा करतो. प्रपंच आणि परमार्थ दोन्हीही साधनं ही माणसाची अपूर्वाई आहे. मानवेतर जीवांना हे न जमणार आहे. असं उभयपक्षी यश संपादन करण्यासाठी प्रापंचिक व्यवधानात ईश्वराचं अनुसंधान साधण्याची युक्ती मानवानं शिकली पाहिजे. प्रपंचाचाच फक्त पाया हवा, त्यात परमार्थाच्या दुसऱ्या पायाची लुडबुड नको असं मानलं तर जीवन पांगळं होईल. दोन्ही पाय हवेत. उंच आकाशात मोठ्या विश्वासाने घार उडत असते. तिचा विश्वास तिच्या दोन पंखात असतो. दोन पंखात तिचं शरीर सुरक्षित असतं. दोन्ही पंख सारखेच असतात. एक पंख 1 फूट आणि दुसरा अर्धा फूट असं असेल तर घार भरारी घेऊ शकणार नाही.
प्रपंच सांभाळून ईश्वराचं अनुसंधान साधण्यासाठी नामस्मरणाचा राजमार्ग नाही, जो थेट ईश्वराशीच संबंध ठेवतो. आनंद आणि समाधान यांचा अक्षय ठेवा हाती लागतो. हा मार्ग सुलभ आहे. ज्ञानप्राप्तीचे इतर मार्ग खडतर आहेत. ते जास्त शक्ती, कठोर तप, प्रपंच त्याग यांची मागणी करणारे आहेत. तासन तास आसनावर डोळे मिटून मन एकाग्र करून समाधी साधेल हे खरे, स्वोद्धार होईल, पण प्रपंचाचं काय? शिवाय योगी आसनावरून उठला की समाधी उतरते. अशी चढणारी व उतरणारी समाधी सर्वसंग परित्याग केलेल्या योगाला ठीक आहे, प्रापंचिकाला नाही. प्रापंचिकाला समाधान हवे असते. प्रपंचात राहून ते मिळवण्यात खरी शोभा आहे. जीवनात सगळ्याच अपेक्षा पूर्ण होत नाहीत. कितीही प्रयत्न केला तरी एखादी उणीव राहतेच, तेवढेच मनाला बोचते. जे मिळालं त्याचं समाधान जातं. म्हणून जे घडतं ते ईश्वरीच्छेने घडतं आणि तेच माझ्या हिताचं आहे अशी श्रद्धा हवी. ईश्वराला स्मरून सर्वांकरता सर्व करावे. बारीक सारीक गोष्टी करतानाही ईश्वराचं स्मरण ठेवावं. जेवताना, झोपताना, उठताना, कामावर जाताना असं कोणतंही कर्म ईश्वर स्मरणाने केलं तर त्याचं फळ तत्क्षणी ईश्वरार्पण होतं. माम अनुस्मर युद्धश्च, माझं स्मरण करून कर्तव्य म्हणून खुशाल युद्धसुद्धा कर, त्यात पाप नाही, असं भगवंतांनीच सांगितलं आहे. कर्म करताना नामस्मरणाची सवय हळूहळू लागेल. साधकाचं अनुसंधान सतत टिकेल. चालता बोलताही तो सहज समाधीत असेल. आनंदाचे डोही, आनंद तरंग अशी स्थिती प्रपंचात राहूनही मिळेल. त्याचा प्रत्येक श्वास नामस्मरणात जाईल. देह आहे तोपर्यंत श्वास आहे ही ईश्वरी लीला आहे, पण श्वास आहे तोपर्यंत नाम चालू आहे ही मुक्तीची गुरुकिल्ली आहे. म्हणून प्रपंच टाकू नका. सर्वांसाठी सर्व करा, पण मनात मात्र मी रामाचा आहे ही अखंड आठवण ठेवा.
हा प्रापंचिकांचा कर्मयोग आहे. श्रीकृष्णांनी कोणतंच कर्म कमी लेखलं नाही. घोड्याला खरारा केला, उष्ट्या पत्रावळ्या उचलल्या, भक्ताचा सारथी झाला, कर्मयोगाचं आचरण केलं, समाजासमोर आदर्श उभा केला. दुसरे कर्मयोगी महाबली हनुमंतराय राम नाम घेत सेतुबंधन, सागर उल्लंघन, सीताशोधन, लंका दहन असे महान कर्म केले. अष्टांग योग समाधीपेक्षा प्रापंचिकाला रामस्मरणात कर्म करणारा हा सहज योग अधिक सुलभ आहे. इतर ज्या मुक्कामाला नेतात त्याच मुक्कामाला हा सहज योग साधकाला नेतो. श्रीराम समर्थ. जानकी जीवन स्मरण. जय जय राम.